नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण तिरुपती बालाजीकडे प्रसादासाठी मिळतो अगदी तसाच पुलिहारा म्हणजे चिंचेचा भात बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागतो, आंबट गोड तिखट अशी याची चव असते. आणि त्याचसोबत आपण एक सॉस म्हणा किंवा चटणी किंवा तुम्ही ह्याला सार पण म्हणू शकता, तो बनवून ठेवणार आहोत. तर तो सार तुम्ही 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि हवा तेव्हा भातामध्ये मिक्स करू शकता, म्हणजे आपला पुलिहारा एकदम तयार होईल. तर पुलिहारा बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शिजवलेला बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि त्याचसोबत थोडी चिंच घेतलेली आहे, ती पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातली होती. आता गॅसवर मी एक कढाई ठेवली आहे आणि कढाई गरम झाली की आपण त्यामध्ये घालणार आहोत 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि शेंगदाण्याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे थोडेसे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून तीळ आणि 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस आणि यालाही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे याला भाजायसाठी वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी शेंगदाणे अगोदर थोडेसे भाजून घेतले. आता नंतर तीळ आणि खोबऱ्यासोबत आपण हे भाजून घेणार आहोत. तर आपले तीळ, खोबरं आणि शेंगदाणे छान भाजलेले आहेत. तर आता यामध्ये मी घालत आहे 4 सुक्या लाल मिरच्या, त्याला मी थोडंसं तोडून घालणार आहे. मिरच्या आपल्या कडक आहेत त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज नाही. जर तुमच्या मिरच्या थोड्याशा सॉफ्ट झाल्या असतील तर तुम्ही थोडा जास्त वेळ याला भाजू शकता. तर एक मिरच्या घातल्यानंतर एखाद मिनिटभर आपण याला मीडियम गॅसवर परतून घेऊया आणि नंतर गॅस बंद करून आपण हे जे मिश्रण आहे याला थंड करून घेऊया. तर हे छान भाजलेलं आहे. तर आता याला मी थंड करून घेते. आपण याला मिक्सरला पावडर बनवून घेणार आहोत. तर थंड झालेलं आहे आणि मी याला एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला थोडीशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता मिक्सरला मी थोडीशी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. तर याला आपण साईडला ठेवून देऊया. परत गॅसवर मी तीच कढाई ठेवलेली आहे आणि त्याच कढाईमध्ये आपण घालणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल जास्त घालायचं नाही आहे, 2 ते 3 टेबलस्पून तेलाचा इथे मी वापर केलेला आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी घालणार आहे मोहरी आणि त्याचमध्ये आपण आता ॲड करणार आहोत शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. तर शेंगदाणे टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल, पण थोडीशी शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान लागतात. त्याचसोबत 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मधून थोडासा एक कट दिलेला आहे. आपण लाल मिरची ऑलरेडी घातलेली आहे, तेव्हा तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. त्याचसोबत मी इथे 1.5 टेबलस्पून उडदाची डाळ आणि 1.5 टेबलस्पून चण्याची डाळ म्हणजेच हरभरा डाळ घातलेली आहे. आणि डाळीला शेंगदाण्याला आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कढीपत्त्याची काही पानं पण ॲड करते आणि यालाही छान तळून घेऊया. तर आपल्या डाळी शेंगदाणे छान तळलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण जी चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती तिचा असं प्रकारे चोळून कोळ काढून घेऊया आणि तो कोळ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. तर आणखीन एक वेळेस चिंचेमध्ये पाणी घालून मी हे पाणी यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे आपला पूर्ण चिंचेचा कोळ निघालेला आहे. आपण हा जो सॉस आहे किंवा जी चटणी आहे ती थोडीशी जास्त बनवून ठेवणार आहोत. म्हणजे तुम्हाला जेव्हा केव्हा पुलिहारा खायची इच्छा झाली तर तुम्ही हा भातामध्ये मिक्स करून खाऊ शकता. तर ती यामध्ये आपण जी मिक्सरला बारीक केलेली पावडर आहे तीही ॲड करूया. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर जितकी आपली चिंच होती त्याच्या अर्धा आपल्याला इथं गुळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे गूळ चाकूनी कट करून पण घालू शकता किंवा किसून पण घेऊ शकता. तर जितकी चिंच आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे छान आंबट गोड तिखट अशी चव येते. तर गूळ घातल्यानंतर याला मिक्स करून घेऊया आणि गूळ घातल्यानंतर आपल्याला 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ मी यामध्ये ॲड करते. मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे आपण हा सॉस जो आहे तो करून ठेवणार आहोत आणि नंतर भातामध्ये मिक्स करणार आहोत तेव्हा सॉस थोडासा जास्त होतो आणि मीठ आपल्याला थोडंसं जास्त लागतं. त्याचसोबत अर्धा टेबलस्पून मी इथे हळद घातलेली आहे आणि आता याला 1 ते 2 मिनटं आपण शिजवून घेऊया, म्हणजे गूळ आपला छान वितळेलही आणि छान शिजलाही जाईल. तर याला छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही हा सॉस बनवून 15 दिवस ते 3 आठवडे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवा तेव्हा तुम्ही हा भातामध्ये मिक्स करून खाऊ शकता. तुम्ही हा सॉस एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. जर तुमच्याकडे शिल्लक भात राहिला तरीही तुम्ही त्याच्याचमध्ये हा सॉस मिसळून खाऊ शकता. अप्रतिम चवीला लागतो आणि बिलकुल खराब होत नाही. तर एक 2-3 मिनटं शिजवल्यानंतर आपली जे सॉस आहे ते एकदम तयार आहे. तर याला मी काढून घेणार आहे, कारण आपण हा एक्स्ट्रा बनवलेला आहे. थोडासा मी ठेवणार आहे आणि बाकीच्यापासून भात बनवणार आहे.
तर हे बघा, मी हे एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जो कढईमध्ये उरलेला आहे तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता बंद गॅस म्हणजे कढईमध्ये आपण हा भात घालणार आहोत आणि भात घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस चालू करायची गरज नाही आहे, फक्त आता आपण हा सॉस मिक्स करणार आहोत भात सॉसमध्ये आणि आपला भात एकदम तयार होईल. खूपच चविष्ट लागतो, आंबट गोड तिखट अशी याची चव येते. तर आपला भात जो आहे तो एकदम तयार आहे. आता यामध्ये आपण घालूया बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त झालेला आहे. कलर पहा सुंदर आलेला आहे आणि चवीला तर तोडच नाही, इतका अप्रतिम लागतो. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि हा सॉस तुम्ही बनवून ठेवा, 15 ते 20 दिवस आरामात तुम्ही याचा वापर करू शकता. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एक रेसिपीसोबत.